नमस्कार, मी मनीषा. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी योग शिक्षक, योग कन्सल्टंट, निसर्गोपचार तज्ज्ञ. आज आपणास अग्निहोत्र ही क्रिया कशी करायची आहे आणि त्याचे फायदे काय आहेत त्याबद्दल थोडक्यात सांगणार आहे. अग्निहोत्र ही आपल्या संस्कृतीने आपल्याला दिलेली खूप मोठी देणगी आहे. पंचमहाभूतांपासून मानवी मनापर्यंत झालेल्या शक्तींचा ऱ्हास दूर करून सत्ताचा आणि ऊर्जेचा उदय करणारी अशी ही अग्निहोत्र क्रिया फार सोपी आणि सहज करता येणारी आहे. ही सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी ही क्रिया आपल्याला करायची आहे. शक्य असेल त्यावेळी आपल्याला सूर्यास्ताच्या वेळी पूर्वेकडे तोंड करून बसायचं आहे आणि त्यासाठी काय साहित्य लागणार आहे ते थोडक्यात बघून घ्या. त्यासाठी लागणार आहे अग्निहोत्र पात्र, अग्निहोत्र स्टँड, चिमटा, एक गाईच्या शेणापासून बनवलेली गोरी, अखंड तांदूळ, गाईचं तूप, कापूर, कापसाची वात, एवढंच साहित्य आपणाला ह्यासाठी लागणार आहे. तर सुरुवात करताना मी आता ह्या शेणी रचून घेतल्या आहेत. तर त्या शेणी रचताना आपल्याला शक्य तेवढा खाली एक पिरॅमिडसारखा त्याचा आकार करायचा आहे. खाली एक तुकडा शेणीचा ठेवायचा आहे. ह्या शेणीचे अशा तुकडे करून घ्यायचे आहेत. त्याचा एक तुकडा खाली ठेवायचा आहे आणि बाकीचे दोन तुकडे काटकोनामध्ये ठेवून त्याचा असा पिरॅमिडसारखा आकार तयार करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपणास कापूर ठेवायचा आहे किंवा ही तुपामध्ये भिजवलेली वात आहे ती त्याच्यामध्ये ठेवायची आहे आणि ह्याला आपण प्रज्वलित करायचं आहे. ह्यामध्ये ठेवलेला कापूर आणि ही दिव्याची वात आहे त्यांनी आपली आहुती आपण आहुतीसाठी अग्निहोत्र पात्र तयार केलं आहे. आज आपण सूर्योदयाच्या वेळी अग्निहोत्र करत आहोत, त्यामुळे मंत्र आहेत ते सूर्योदयाचे मंत्र आपण याच्यामध्ये म्हणणार आहोत. तर ते मंत्र म्हणताना आधी तुम्ही तुपामध्ये भिजवलेले तांदूळ असे तुपामध्ये तांदूळ भिजवून घ्यायचे आहेत किंवा त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. ते आहुती देण्यासाठी तुमच्या डाव्या तळहातावरती तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये तुपाचे काही थेंब टाका किंवा बनवून घ्या आणि पहिला मंत्र उच्चार करायचा आहे सूर्याय स्वाहा. स्वाहा म्हटल्यानंतर आहुती द्यायची आहे. सूर्याय इदन्न मम प्रजापतये स्वाहा, प्रजापतये इदन्न मम असा मंत्र म्हणून झाल्यानंतर नमस्कार करायचा आहे. पूर्ण आहुती संपेपर्यंत फक्त तिथं थांबायचं आहे.
अशी सहज सोपी केली जाणारी अग्निहोत्र ही क्रिया आपणास भरपूर फायदे मिळवून देते. घरातील वातावरण, मनातील वातावरण, बाहेरील वातावरण शुद्ध करण्यासाठी ह्याचा आपल्याला खूप चांगला उपयोग होतो. तर नक्की करा सूर्योदयाच्या वेळी केली जाणारी अग्निहोत्र ही क्रिया सहज सोपी आणि अनेक फायदे देणारी.